दिव्यांगांसाठी नोकरी लागण्यासाठी किंवा बदलीसाठी जे काही प्रमाणपत्र असतं, असे बोगस प्रमाणपत्र ज्या अधिकाऱ्यांनी दिली आहेत त्यांच्यावर मंत्री महोदय काय कारवाई करणार? आणि जे मूळ दिव्यांग आहेत ज्यांना तिथं नोकरी लागणार होती यांना डावलून बोगस प्रमाणपत्राच्या आधारे खोटे प्रमाणपत्र घेऊन नोकरी मिळवली आहे, अशा लोकांवर फौजदारी गुन्हे दाखल करणार काय? शासनाची किंवा दिव्यांगाची फसवणूक करणाऱ्या खोटं प्रमाणपत्र देणाऱ्या अधिकाऱ्यावर काय कारवाई करणार? आणि ही राज्यातली जी काही बोगस प्रमाणपत्राचं रॅकेट आहे या सर्वांवर किती महिन्यात किती दिवसात कारवाई करणार?
अध्यक्ष महोदय, मी अगोदरच सांगितलं की आम्ही 3 महिन्याचा वेळ दिलेला आहे सगळ्या डिपार्टमेंट्सना. जिल्हा परिषदच्या माध्यमातून आम्ही सगळ्या डिपार्टमेंटना रायटिंगमध्ये सेक्रेटरीच्या माध्यमातून पत्र दिलेलं आहे की सगळ्यांचं तपासणी करून UDID जे सर्टिफिकेट आहे ते त्यांनी सादर केलं पाहिजे. पण ज्याने समजा केलं नाही तर त्याच्यावर नक्कीच कारवाई केली जाणार आहे. आणि त्यामध्ये जे आमचं कायदा आहे म्हणजे अधिनियम 2016 कलम 91 नुसार 2 वर्षाची शिक्षा आहे. ज्या अशा कोणी बोगस सर्टिफिकेट्स दिले असतील किंवा डुप्लिकेट सर्टिफिकेट दिले असतील अशा आढळलेल्या आहे त्यांच्यावर सक्त कारवाई केली जाईल, त्यांना 2 वर्षाची शिक्षा केली जाईल असं आहे. आणि दुसरा जो प्रश्न होता की ज्या अधिकाऱ्यांनी आम्ही आता ज्या ज्या डिपार्टमेंटला सांगितलं की तुमच्या इकडे, कारण की शेवटी नियुक्त्या हे आम्ही करत नाही, ते डिपार्टमेंट करत असते प्रत्येक, समजा उद्या सार्वजनिक बांधकाम असेल, महसूल असेल, तर त्या त्या विभागाने त्यांच्यावर कडक कारवाई केली पाहिजे अशा आम्ही रायटिंगमध्ये सूचना दिलेल्या आहेत.
सुनील प्रभूजी देतो.
मंत्री महोदय सकारात्मक उत्तर द्या. माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे की जो प्रश्न मूळ त्याने विचारला की अशा पद्धतीने नोकरी आणि बढतीसाठी सर्टिफिकेट दिली गेली, आत्तापर्यंत किती अशी बोगस सर्टिफिकेट शासनास प्राप्त झाली आणि त्यानुसार ज्या अधिकाऱ्यांनी दिली त्याच्यावरती कारवाई कराच, ज्यांनी दिली त्याच्यावर पण कारवाई करा, परंतु ही बोगस जे सर्टिफिकेट आहे ती देणाऱ्या ज्या कोणी संस्था असतील त्यांच्या मुळापर्यंत आपण गेलो आहे का, त्यांची नावं सापडली आहेत काय आणि त्यांना शोधून त्याच्यावर किती दिवसात कारवाई करणार, हे खरं महत्त्वाचं मला वाटतं अपेक्षित उत्तर आहे याला.
अध्यक्ष महोदय, सुनील प्रभू साहेबांनी विचारलेला प्रश्न तर मी अगोदर सांगितलं की ऑलरेडी 3 महिन्याचा वेळ त्यांना दिलेला आहे. जानेवारी एंडपर्यंत या सगळ्यांचा डिटेल आमच्याकडे आहे. काही ठिकाणचा अहवाल आमच्याकडे आलेला आहे, जसं साताऱ्याचा आला आहे, तिकडे 598 लोकांनी कंप्लेंट केली, त्याचे जवळजवळ 78 लोक त्याच्यात आढळलेले आहेत, त्यांच्यावर आपण कारवाई करतोय.
त्याच्यानंतर पुण्यामध्ये आपल्याला 428 पैकी 46 लोक आढळलेले आहेत, त्यांच्यावर पण आपण कारवाई सुरू केलेली आहे. जे लातूरमध्ये जवळजवळ 26 लोक आढळलेले आहेत, त्यांच्यावर कारवाई सुरू केलेली आहे. यवतमाळमध्ये ऑलरेडी 21 कर्मचारी निलंबित केलेले आहेत, त्यांची कारवाई कंप्लीट झाल्यामुळे. आणि त्याच पद्धतीने नंदुरबारमध्ये पण 2 कर्मचाऱ्यांना आपण निलंबित केलेलं आहे. अशा जिकडचे प्राप्त झालेत त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येत आहे आणि यापुढेही करण्यात येईल. ह्याच्यामध्ये दुसरा प्रश्न, एक मिनिट, दुसरा प्रश्न आपण जो विचारला याच्यामध्ये कसं असतं, जो मेडिकल ऑफिसर्स किंवा ज्यांनी कोणी दिले असेल त्यांचाही रिपोर्ट मागून त्यांच्यावरही शासनामध्ये कारवाई करण्याकरता आम्ही त्याच्यावर पूर्णपणे बंदोबस्त करू.
वडेट्टीवार साहेब.
मी सांगितलं ना, एक मिनिट, एक मिनिट साहेब, माझं उत्तर होऊन द्या पूर्ण.
अध्यक्ष महोदय,
कसं आहे की 3 महिन्यात आम्ही हा जानेवारी एंडपर्यंत, आम्ही ऑक्टोबरमध्ये हे पत्र काढलेलं आहे, जानेवारी एंडपर्यंत आमच्याकडे या सगळ्याचा अहवाल येईल, त्यानंतर सर्वांवर कडक कारवाई करण्यात येईल.
खरं तर एकूण 359 हे कर्मचारी अधिकारी आहेत ज्यांची यादी आहे की बोगस प्रमाणपत्र मिळवायचे. मी स्पेसिफिक आपल्याला सांगतो, अहेरी नगर परिषदेचे मुख्याधिकारी आहेत गणेश शहाणे, यांनी दिव्यांग प्रमाणपत्र प्राप्त करून नोकरी मिळाल्याची तक्रार लोकसेवा आयोगाकडून अप्पर मुख्य सचिवांच्याकडे गेली आणि त्यांनी सांगितले की यांच्यावर गुन्हा दाखल करा, चौकशी करा. किती दिवसात व्हायला पाहिजे, याला किती कालावधी असायला पाहिजेत? जर अपर मुख्य सचिव आणि JAD कडून पत्र आल्यानंतर सुद्धा जर कारवाई होत नसेल तर तुमच्या कारवाईला काय अर्थ आहे अध्यक्ष महोदय? म्हणून हे बघा अध्यक्ष महोदय, आता यांनी 24/10 पुन्हा दुसरं पत्र दिलं आणि तहसीलदारांनी, नायब तहसीलदारांनी जिल्हा सहाय्यक आयुक्ताला पत्र देऊन याच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल करा म्हणून सांगितलं. कुठला राजकीय दबाव येतो एका अधिकाऱ्यावर कारवाई करायसाठी आणि तो बोगस प्रमाणपत्र? असे 359 लोक आहेत महाराष्ट्रामध्ये ज्यांनी दिव्यांग बोगस प्रमाणपत्र घेऊन नोकरी बळकावली आहे आणि त्याच्यावर कारवाई होत नाही. माझा स्पेसिफिक प्रश्न असा अध्यक्ष महोदय, आपल्याला विनंती आहे की हे जे गणेश शहाणे नावाचे मुख्याधिकारी आहेत यांनी बोगस प्रमाणपत्र घेऊन ती नोकरी बळकावली आहे, ते कार्यरत अहेरी मुख्य नगरपंचायत नगर परिषदेमध्ये, यांच्यावर आपण किती दिवसात कारवाई करणार आहात आणि स्पेसिफिक सांगा की कारण सर्व पत्रव्यवहार झालेला आहे, किती दिवसात कारवाई होईल हे सांगावं.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य वडेट्टीवार साहेबांनी जो प्रश्न विचारला त्याच्यात मी आपल्याला अगोदर त्याचं उत्तर दिलं आहे की आम्ही जे यादी आमच्याकडे बोगस याची आली आहे त्याची आम्ही ऑलरेडी संबंधित ज्या ज्या विभाग, महसूल असेल, सार्वजनिक बांधकाम असेल किंवा कुठल्या त्या त्या विभागाला आम्ही त्याची यादी आमच्याकडे आलेली पाठवली आहे आणि त्यांना UDID तपासणी करून 3 महिन्याच्या आत त्याच्यात कारवाई झाली पाहिजे असं आम्ही ऑलरेडी स्पेसिफिक पत्र दिलेलं आहे, सगळ्या डिपार्टमेंटला GADच्या माध्यमातून पण दिलेलं आहे. त्याच्यामुळे नक्कीच 3 महिन्याच्या आत सगळ्यांवर कारवाई होईल.